रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. जळगावातील पाचोऱ्यात मोठा अपघात. परधाडे स्टेशनजवळ भीषण रेल्वे अपघात. जळगाव पाचोरा येथे परधाडे स्टेशनजवळ रेल्वेचा मोठा अपघात झाला असून पुष्पक एक्सप्रेस अपघातात 11 लोकांचा मृत्यू झाला आहे. रेल्वेला आग लागल्याने या अफवेत 11 लोकांचा मृत्यू झाला आहे. रेल्वेचा अचानक ब्रेक लावल्याने गाडीच्या चाकामधून अचानक ठिणग्या उडाल्या. मात्र गाडीतील प्रवाशांमध्ये एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली. गाडीमधील भयभीत झालेल्या प्रवाशांनी चालत्या गाडीतून बाहेर उड्या मारल्याने त्याचवेळी दुसऱ्या ट्रॅकवर नवी दिल्ली येथून बगरूळकडे जाणारी कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना चिरडले ची माहिती समजत आहे. जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ घटनास्थळाकडे रवाना झाल्याचे समजले. मंडळ अधिकारी व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहे. बचाव कार्य सुरू करण्यात आलेले आहे. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सदानंद श्रीधर गावडे, रावेर, जळगाव प्रतिनिधी.
ओ बापरे, गरा कटेल रे म्हणे. याचे घ्या इक्यान त्या. याटे कपाय.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.